कोण येतात मी त्यांना सांगतो मी माझ्या नेत्याला भेटून सांगेल काय करायचं माझा नेता देवेंद्र फडणवीस आहे माझा नेता चंद्रशेखर बावन कुठे माझे नेते अमित शाह माझे नेते नरेंद्र मोदी साहेब आहेत कारण मी त्यांचा कार्यकर्ता येतो म्हणून तुम्हाला सर्वांना मला सांगायचं आता रोज कोण येणार सांगायचे हा भेटून गेला की तो भेटायला येतो तो भेटून गेला की हा भेटायला येतो भेटायला हरकत नाही यायलाही हरकत नाही पण आपल्याला उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजून जागा वाटप जाहीर झालेलं नाही ठीक आहे वरची नेते मंडळी करतील तो आपल्या लेवलचा विषय नाही जागा वाटप झाल्यानंतर उमेदवार ठरतील उमेदवार ठरल्यानंतर घोषणा होईल घोषणा झाल्यानंतर कोर कमिटीची बैठक होईल कोर कमिटीची बाबा बैठक झाल्यानंतर मग बोलवतील आपल्याला नाही बोलवलं तर आपलं काम चालूच आहे नाही नाही सांगतो तुम्हाला मी ठीक आहे तो विषय वर्ष पातळीवर होईल त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपले वरिष्ठ नेत्याच्या संदर्भातली काय भूमिका घेते अभा आपल्याबद्दल परत तक्रार केली म्हणले हे मेळावे चाललेत ना म्हणले अरे आमच्या पक्षाचा कार्यक्रम आहे तुम्ही तर कॉन्ट्रॅक्टचं म्हणला ती पक्षावर सुद्धा बोलावं लागेल आता आमच्या पक्षाची बैठक घ्यायची नाही तुमची परवानगी घ्यायची आम्ही आमच्या